पैसा आणि संपत्ती फार तर आराम आणि सोयी देऊ शकतील, पण कधीच समाधान देऊ शकणार नाही. जेव्हा तुम्हाला हे जाणवेल आणि आता योग, जोपर्यंत तुम्ही असं समजता की अजून थोडा पैसा आयुष्यात स्थिरता आणेल, एक नवीन घर तुमचं जीवन स्थिर करेल, एक चांगलं नातं आयुष्याला स्थिरता देईल, किंवा जर तुम्ही कुत्र्याचं एक पिल्लू घेतलं तर आयुष्य स्थिर होईल, नाही, मग अजून योगाची वेळ आली नाहीये. जेव्हा तुम्ही जाणता की ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्था आहेत ज्या आपण शारीरिक, मानसिक आणि कदाचित भावनिक आणि आर्थिक सुखासाठी करतो, पण त्या कधीच समाधान देणार नाहीयेत, कारण तो सगळा उदरनिर्वाहाचा एक भाग आहे. तुम्हाला हे समजून आलं की ही आत वळण्याची वेळ आहे, ही जाणून घेण्याची वेळ आहे, असीम एकात्मता तुमच्या अस्तित्वाची, किंवा फक्त योग.